काय सांगायचं, वातावरण तर एकदम बिघडलेलं आहे. सकाळी तर धुकं पडलेलं होतं, आता तरी पावसाचं वातावरण झालं आहे. अजून थोड्या वेळानं ऊन पडणार. काय समजेना झाले नक्की ऋतू कोणता चालू आहे. तर आता हिवाळा असून पण पावसाळा चालू आहे, त्यामुळं कळना झालं आहे आता काय नक्की हिवाळ्याला पावसाळा म्हणायचं की पावसाळ्याला उन्हाळा म्हणायचं. तर काय करणार आता, जशी माणसं बदलली तसं ऋतूसुद्धा बदलायला लागला आहे, चालायचं नाही का. तर आज दुपारच्या जेवणासाठी म्हटलं काय बनवायचं, तर काय विचार करत बसले होते आज काय बनवायचं. तर हे वातावरण एक असं झालं आहे, पाऊस एक बाहेर पडतो आहे, म्हटलं चला आता काहीतरी जेवायला तर बनवावंच लागणार, काय का असेना. पटकन उठले, ज्वारीचं पीठ घेतलं आणि आता मी भाकरी करून घेते दोन तीन. तर तीन भाकरीचा असा गोळा करून घेतला, एका हातानं पहिला थापून घेतला, नंतर दोन्ही हातानं गोल गोल करत पातळ भाकरी गोल अशी बारीक काटा करत थापून घेतली. तर आज भाजी काय बनवणार आता, तर मी म्हटलं आज मी भाजी बनवणार नाही, तर तुम्ही सांगा मी आज काय बनवणार आहे. तर भाजी अशी आहे ज्याचं नाव ऐकून तोंडाला पाणी सुटणार. तर कोणती भाजी असेल सांगा बघू. तर इथे हा भिडाचा खोलगट तवा आहे. खोलगट तव्यामध्ये भाकरीला पाणी लावताना हाताला चटका बसतो, खूप असं हळू पाणी लावावं लागतं. तर खोलगट तवा घेण्याचं कारण तव्यामध्ये भाजीसुद्धा खूप टेस्टी लागते, म्हणून मी खास करून भाजी करण्यासाठी खोलगट तवा घेतला होता. तर भाकरीसुद्धा ह्या भिडाच्या तव्यामध्ये खूप छान होतात, जास्त कडक किंवा अशा जास्त चिकटसुद्धा भाकरी होत नाही, एकदम खुसखुशीत व्यवस्थित भाकरी होतात. तर इथे बघू शकता भाकरीसुद्धा आपली किती छान भाजून झाले, टम्म फुगायला लागले भाकरी. तर अशाच दोन तीन भाकरी थापून घेऊया. आणि ओळखलं का मी भाजी काय काय करणार आहे की ज्याचं नाव ऐकून तोंडाला पाणी सुटणार? तर नाही ओळखलं ना? चला तर मग मी सांगते मी आता काय बनवणार आहे भाजी. तर मी भाजी बनवणार नाही, मी बनवणार आहे ठेचा. तर त्यासाठी भाकरी केलेल्या गरम तव्यामध्ये मी मिरची मोडून टाकली. मिरची जास्त तिखट घेतली नाही, जी आपली लांब पोपटी रंगाची जी ठेच्याची मिरची असते तीच घेतली आहे. त्याच्यामध्ये मी शेंगदाणे आणि लसूण घालून घेतला. लसूण थोडा मी जास्त घालून घेतला कारण ठेस ठेचा खूप छान लागतो जास्त लसूण घातलं की. मीठ घालून घेतलं, थोडं थंड करून घेतलं आणि ठेचा ठेचून घेतला. तर इथे बघू शकता ठेचा कसा जाडसर ठेचून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ठेचलेला लसूणसुद्धा खूप छान दिसतोय. तर चला तर पटकन जेवायला बसूया. तर इथे भाकरी, ठेचा आणि मी घरी लावलेलं घट्ट असं दही घेतलेलं आहे. तर ठेचा ऐकून तोंडाला पाणी सुटलं की नाही सांगा, मग वाट कसली बघताय. आता हे घट्ट घट्ट दही, गरमागरम भाकरी आणि ठेचा. तर आजचा जेवणाचा बेत तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वाट कसली बघताय, खाता खाता एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.